नमस्कार, बोला.
हॅलो.
हां, कुठून बोलताय?
गोव्याहून.
गोव्यात पेडणे गोवा, ओके.
पेडणे.
आणि लग्नाचं आहे कोण?
हा, पेडणे. भाऊ आहे माझा.
भाऊ आहे का? आणि कुठल्या जातीमध्ये?
भंडारी समाज.
भंडारी. आणि 1900 कितीमधला आहे?
79.
79, ओके. बरं. आणि काय करतो तो सध्या?
त्याची स्वतःची गाडी आहे टुरिझमची.
हं. टुरिझमची, हां.
हा, टुरिझमची.
म्हणजे कसली गाडी आहे?
रुमानो म्हणून 7 सीटर आहे.
7 seater Romano.
हा.
ओके. आणि ठीक आहे. आणि शिक्षण काय झालं आहे त्याचं?
10वी पास आहे.
ओके. ती आता टुरिझमची गाडी जी आहे ती कुठे लावतो?
इथे बागा, कळंगुट बागा तिथे.
हां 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 हां, बरं बरं. आणि आणि उत्पन्न किती होईल?
हॅलो. हो, होईल एक महिन्याला 40-50 हजार वगैरे होतात.
40-50 हजार.
गाडी
हं, हं. आणि
जसे कुठे लांब गेला तर एका दिवसाला 20-25 हजार पण होतात.
होय काय? हां हां.
आउट ऑफ गोवा गेला.
हां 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 हां, बरं बरं. आणि हे एका दिवसाला किती बोललात?
दिवसाला होतं एक 5-6 हजार वगैरे होतात.
हो हो, होणार होणार होणार, हो माहीत आहे.
डिपेंड भाड्या.
बरं, ठीक आहे.
काय.
आणि हे ठीक आहे, चालेल. आणि घर वगैरे कसं आहे?
कौलारू घर आहे.
हो.
पण स्वतःच आहे.
हो हो. आणि
आणि जागा पण प्रशस्त आहे. दुसरं बांधायचा विचार आहे कधी इन फ्युचर, जागा जर विकली गेली तर.
बरोबर बरोबर बरोबर. बरोबर. आणि ओके.
ट्राय चालू.
किती भावंडं ही?
आम्ही पाच भावंड.
हं.
मोठ्या बहिणीचं लग्न झालं, दुसऱ्या भावाचं पण लग्न झालं. एक बहीण आहे, पण तिचं आम्ही लग्न करणार कित्याक कारण त्याला तिला तिथेच थोडीशी काम आहे, जसे केस विंचरणे असे तिला दुसऱ्यांनी करावे लागतं म्हणून नाही. कारण चांगलेली कामे करते ती, पण नाही लग्न नाही करणार असं.
बरं.
आणि हा चौथा भाऊ आहे आणि मी पाचवी आहे.
बरोबर.
माझं लग्न झालंय पण माझे मिस्टर वारले.
हं, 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 हं. बरं, आता मी हे ठीक आहे. आणि चालेल. आई वडील?
आई आहे, बाबा नाही.
बाबा नाहीत, बरं. ठीक आहे. म्हणजे आता घरी कोण कोण असतं?
घरी मोठा भाऊ, आई आणि बहीण आणि तो भाऊ लग्न व्हायचा आहे.
हां हां. चार जण, चार जण घरी आहेत. ओके.
आणि त्यांची एक मुलगी, बायको त्यांची.
हां, एका भाऊची आहे ती. हां, बायको आणि ओके.
हो.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. 1900 किती म्हटलं?
79.
79चा आहे मुलगा, बरं.
चालेल. आणि जात म्हटलात?
भंडारी समाज.
भंडारी समाज, ओके, बरं, ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, हे बघा, हा जो मुलगा आहे, आता डिटेल तुम्ही ऐकलात, भंडारी समाजाचा आहे, 79मधला आहे आणि गोव्यामध्ये आहे हा मुलगा. मित्रांनो, गोव्यामध्ये जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. आणि आता मुलाची बहीण बोलवती, खात्रीशीर स्थळ आहे, कारण मी नातेवाईकांकडून रेकॉर्डिंग करून घेतो, कारण बरेच बायोडाटा वगैरे जे तुम्ही बघता ते कसे फेरफार केलेले बायोडाटा असतात. इथे तो प्रकार नाही. इथे तुम्ही डायरेक्टली माझं आणि समोरच्या पार्टीचं बोलणं तुम्ही ऐकत असतात, त्याच्यामुळे खरं बोलणं असतं, कोण इथे चुकीची माहिती देऊ शकत नाही. त्यामुळे जे काय रेकॉर्डिंग करतो आणि ते मी कधीही कटमध्ये करीत नाही, अजिबात कट करत नाही, कुठे चूक झाली तरी. त्यामुळे ते ओरिजिनल संभाषण जे काय आहे ते मी शेअर करत असतो. त्यामुळे कसं जे कोण पाहणारे आहेत त्यांनी इथे विचार करायला हरकत नाही. बरेच मॅट्रोमनी बरेच काय काय करतात, मी आता सगळं सांगत बसत नाही, पूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे. तर मित्रांनो, मी जी स्थळं सांगतो म्हणजे वधूवर वार्ता, वार्ता म्हणजे बातमी, वधूवर विषयी बातमी, तर इथे जी स्थळं मिळतात ती खात्रीलायक असतात. शक्यतो फसवणुकीचे प्रकार क्वचित असतील, मला माहीत नाही, पण शक्यतो नाही घडलेत अजूनपर्यंत. तर त्यामुळे जे काही स्थळं मिळतात ती डायरेक्ट फोन नंबरसहित मिळतात. आम्ही फोन नंबर डिस्प्ले करतो, कारण बरेच मॅट्रोमनी काम घेतात आणि फाईल लगेच बंद करून टाकतात पैसे मिळाले की. तो प्रकार इथे केला जात नाही. इथे डायरेक्ट कॉन्टॅक्ट असतं ना, ते ओपन असतं. त्याच्यामुळे कसं इथे तुम्ही विचार करू शकता आणि जिथे जास्तीत जास्त आम्हाला पाहत राहा, सबस्क्राईब करून ठेवा, कारण अजून पण स्थळं भेटत असतात असं. पण हे जे स्थळ आहे या स्थळाला आपण आता याचं काम घेतलेलं आहे आणि याची जाहिरात आम्ही घेतलेली आहे. तर या मुलासाठी आम्ही शोधत आहोत मुलगी. तर भावंडांनो, तुमची जर कोण बहीण वगैरे लग्नाची असेल किंवा नात्यामध्ये कोणी मुलगी लग्नाची असेल तर तुम्ही यांना सुचवू शकता. इथे मुलाची बहीण स्वतः बोलत आहे. ताई, नंबर कुठला देणार?
हाच नंबर.
हाच नंबर जरा सांगशील का?
हां, 750
750
754
754
3789.
3789.
89.
हां, बरं.
गोवा पण महाराष्ट्रातले सुद्धा चालेल, गरीब पण चालेल आम्हाला सर, काही प्रॉब्लेम नाही आहे.
होय ना? आणि गरीब म्हणजे समजा अतिशय कंडिशन बिकट असेल त्यांची, म्हणजे जर परिस्थिती.
चालेल चालेल, फक्त घालायचा वगैरे प्रश्न नाही आहे. फक्त काय ती थोडी एक 10वी तरी शिकलेली असावी, घरातलं काम बाहेर जाऊन कुठेही काम करावं असं त्यांची त्यांची इच्छा असेल तर तिने जाऊन स्वतःला जर आपल्या पायावर उभी राहायची इच्छा असेल तर जाऊ शकते.
बरोबर.
आणि घरातलं काम असेल, घरात कोणी आलं गेलं तर त्यांची उठबस आणि असे घरातली काही जाऊन म्हणजे असे मार्केटमध्ये कुठे बाहेर बसत चौकामध्ये जाऊन कामं करायची असतात तशी करणारी.
बरोबर बरोबर बरोबर.
इथे एक लक्षात घ्या, आता बहिणीने एक म्हणजे मुलाच्या बहिणीने आता काय बोलली आहे की तिच्या तोंडून बोलली आहे ती की काय बोलली की कुठे अतिशय गरीब मुलगी असेल जिची अजिबात परिस्थिती नाही, जी बऱ्याच अशा मुली असतात की त्यांची परिस्थिती नसल्यामुळे ते लग्नाच्या राहतात, पण इथे राहण्याची काही गरज नाही तशी, कारण तुम्ही नुसता जर तुम्ही जाऊन तिथे घर बघितलं, त्यांचं सगळं जे काय आहे ते वस्तुस्थिती बघितली आणि जर मुलगा पसंत पडला तर तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही आहे अजिबात, कारण ते सगळा खर्च करू शकतात. वेल सेटल पार्टी आहे आणि तिला कुठे हे भासणार नाही की आपलं माहेर कुठलं आणि सासर कुठलं, कारण ते वेल सेटल आहे, त्यांना अपेक्षा नाहीत कुठल्या म्हणजे.